शाहूवाडी तालुक्यात दमदार पावसाला सुरुवात झाली आहे. शेतकरी शेतीच्या मशागतीच्या कामात गुंतलाय. हमखास उत्पन्न मिळवून देणाऱ्या रताळी लावण्यास वातावरण पोषक बनलंय. त्यामुळे शाहूवाडी तालुक्याच्या पश्चिम भागात रताळी लावण्यास प्रारंभ झालाय. शाहूवाडी तालुक्यात प्रामुख्यानं भात आणि ऊस ही प्रमुख पिकं घेतली जातात. बहुतांश शेतकरी शेतीवर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतो. वारणा आणि कडवी नदीकाठच्या शेतात ऊस पीक घेतलं जातं, तर माळ रानावर रताळी हे प्रमुख पीक घेण्यात येतं. तालुक्यात बाराशे हेक्टरवर रताळी पिकांची लावणी केली जाते. हे पीक चार महिन्यात काढणीला येतं. कमी खर्चात जादा उत्पन्न मिळवून देणाऱ्या रताळी पीक घेण्यास शेतकरी उत्सुक असतो. दसऱ्यातील नवरात्र आणि दीपावली या सणाच्या निमित्तानं बाजारपेठेत रताळीला मागणी असते. त्यामुळे प्रत्येक वर्षी रताळी वेल लावण्यास शेतकऱ्यांची संख्या वाढतीये. पेरीड गावात शंभर हेक्टरवर रताळी लावली जात आहेत. मृग नक्षत्राचा पाऊस सुरू झाल्यापासून शेतकऱ्यांनी घरच्यांना बरोबर घेऊन शेतात रताळी लावण्यास सुरुवात केली आहे. रताळी वेलाला मोठी मागणी वाढल्यानं वेलांची टंचाई जाणवू लागली आहे.